खाली गेले साहेब, चला असं. याचं वजन वीस किलो आहे, फक्त वीस किलो. तुम्ही हाताला हलवू शकता ना. एकटं उचलू शकता. माने Thermocol Museum याची संकल्पना मी अमेरिकेमध्ये असताना ज्यावेळी वॉशिंग्टन डी सीमध्ये होतो आणि त्यावेळी मी एक वेगवेगळी म्युझियम पाहिली. एक विमानाचं म्युझियम पाहिलं की सुरुवातीला विमान कसं तयार झालं, जे राईट बंधू. त्याच्यानंतर दुसरं मी म्युझियम पाहिलं, काचेचं म्युझियम पाहिलं, मोटरसायकलचं म्युझियम पाहिलं. त्यावेळी सुरुवातीला मोटरसायकल कशी तयार झाली, कारचं म्युझियम पाहिलं, सुरुवातीला कार कशी होती. आणि त्याच्यानंतर मी काचेचं म्युझियम ज्यावेळी पाहिलं नायग्रा फॉलला जाताना, त्यावेळी माझ्या डोक्यात अशी संकल्पना आली की खरोखर तिथलं अमेरिकेचं गव्हर्नमेंट की बाबा मुलांना प्रेरित करण्यासाठी, मुलांना आयुष्यामध्ये उज्ज्वल भवितव्य घडण्यासाठी वेगवेगळे गव्हर्नमेंटची लोकं किंवा खाजगी संस्था कशा मुलांना प्रेरित करतात. आणि त्यावेळी मला ती संकल्पना सुचली की बाबा आपण पण आपल्या ग्रामीण भागातल्या मुलासाठी असं एक थर्माकोलचं म्युझियम बनवूया की स्टोरी ऑफ थर्माकोल आणि थर्माकोल मॅन रामदास माने. याच्यातलं सांगण्याचं तात्पर्य आहे की आता सध्या भारत सरकार सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाहीये, खाजगीमध्ये नोकऱ्या नाही, मुलं शिकलेली आहेत, ग्रॅज्युएट झालेली आहेत, कुणीही अशी अपेक्षा करू नये की सगळ्यांनाच नोकऱ्या लागतील म्हणून. आता जी काही मुलं ग्रॅज्युएट होतात त्याच्यातल्या फक्त तीस ते चाळीस टक्केच मुलांना नोकऱ्या मिळणार आहेत, राहिलेल्या साठ टक्के मुलांना नोकऱ्या मिळणार नाही. तर त्या मुलांनी काय करायचं, तर त्या मुलांनी रामदास मानेचं हे जे म्युझियम आहे ते बघायचं, त्या, त्या म्युझियममधनं प्रेरणा घ्यायची आणि स्वतःच्या पायावर उभा राहायचं. जर का समजा एखादा उद्योजक जर तयार झाला, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही नोकऱ्या मागणारे नोकऱ्या देणारे राहायला पाहिजे. आणि या म्युझियममधनं की बऱ्याच वेळा आई वडिलांना मुलं म्हणतात की आम्हाला भांडवल नाहीये, आमच्याकडे पैसे नाहीये, आमच्याकडे जागा नाहीये, अशी विविध कारणं सांगतात, आम्हाला बँक पैसे देत नाहीये. पण प्रश्न असा आहे, बँक तुम्हाला पाहिजे तेवढे करोडो रुपये द्यायला तयार आहे, फक्त तुम्ही तुमची पत तिथं दाखवायला पाहिजे. बँकेला फक्त एवढी खात्री पाहिजे तुमच्यापासून, तुम्हाला दिलेले पैसे बँकेला माघारी मिळतील का. आणि अशा ह्याच्यातनं रामदास मानेला सुद्धा काही नव्हतं. मी आमचे देशमुख साहेब जे आहेत त्यांनी माझं बालपण पाहिलेलं आहे, कारण माझ्या गावचे आहेत, माझे नातेवाईक आहेत. मी आठ वर्ष कुपीत राहिलोय, माझ्या आई वडील अशिक्षित, वडील म्हणायचे शाळा शिकून करायचं काय आहे, अरे बाबा तू काय मामलेदार होणार आहे का. आता हे कलेक्टर म्हणजे फार मोठी माणसं झालं, पण आमच्या खेडेगावाला तो शब्द होता मामलेदार होणार आहे का, म्हणजे आमच्या खेडेगावाला सगळ्यात मोठी पदवी म्हणजे मामलेदाराची, आम्हाला तेवढीच माहित होती. आणि वडील म्हणायचे तू काय मामलेदार होणार आहे का. तर प्रश्न असा आहे, मी म्हटलं नाही नाही मला शाळा शिकायची आहे. अगदी गोप जे आहे, मी मगाशी पाटील साहेबांना सांगत होतो, श्रीनिवास सबनीस साहेब ज्यावेळी आम्ही गप्पा मारत होतो, माझी अजूनही गवताची कोप इथून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. डांबी टिंबीचा डोंगर आहे, त्या डोंगराच्या पायथ्याला ती कोप आहे. अजूनही माझा अर्जुन माने म्हणून माझा भाऊ आहे, त्यानं ती सांभाळून ठेवलेली आहे. आमच्या मान्याच्या लोकांनी ती कोप सांभाळून ठेवते, माझी आठवण. आणि त्या कोपीपासून सात किलोमीटर गावाला आमचं प्राथमिक शाळा आहे. तिथून आई मला ते सोडायला जाते. त्या काळात लांडगे खूप असायचे, आईला भीती वाटायची, माझ्या पोराला जर लांडग्यानं खाल्लं तर करायचं काय, कारण त्यावेळी शेतीला जोडधंदा म्हणून की लोक शेळ्या मेंढ्या पाळायचे आणि लांडगे काय करायचे की ते दबा धरून बसायचे. जर त्यांना लांडग्याची लांडग्याला जर शिंदी मेंढीची शेळी मेंढीची शिकार जर नाही मिळाली तर ते लहान मुलावरती झडप मारायचे आणि मुलाला खाऊन टाकायचे. असाच त्यावेळचा एका प्रसंग एका गावामध्ये असा घडला. मुलं शाळेला जात होती आणि त्या सात आठ लांडग्यांनी त्या मुलावर झडप मारली, त्या मुलांना खाऊन टाकलं, त्यांचे फक्त दप्तर आणि हाडकच राहिली. त्यावेळी मीडिया नव्हता, त्यावेळी आजच्यासारखं काय मोबाईल नव्हते, वर्तमानपत्र नव्हते. आणि ती बातमी आमच्या वडिलांच्यापर्यंत आली की अरे अमक्या अमक्या ठिकाणी ते दोन मुलं लांडग्यांनी खाल्लेली आहेत. अशा प्रसंगामध्ये वडिलांनी मनाई केली की शाळा शिकून काय करता, तुला जर लांडग्यानं खाल्लं तर केवढ्याला पडेल. अशा परिस्थितीत मी माझं प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंत आमचं सात किलोमीटर लांब ती कोप, आजूबाजूला दोन किलोमीटरची वस्ती नव्हती. तिथून मला आई सुरुवातीला पायी त्या शाळेत सोडायला जायची. आजच्या ज्या आमच्या शहरातल्या महिला आहेत, संध्याकाळी सातच्या नंतर जर समजा कोण जर पाहुणे आले तर महिलांना टेन्शन येतं, बा सात आठ दहा पाहुण्याचा स्वयंपाक करायचा कसा. पण जी शेतकऱ्याची मुलगी जी असते त्याचं जिवंत उदाहरण म्हणून माझ्यासमोर रासकर वहिनी म्हणून बसलेले आहेत. आम्ही तुम्ही सुरुवातीला आम्ही असा स्पीकरचा धंदा करायचो. मी रासकर साहेब, जाधव साहेब आणि असं सुरुवातीला आम्ही छोटासा व्यवसाय करत असताना आम्ही असा स्पीकर लावला आणि एक दिवशी रात्री दोन वाजता कार्यक्रम संपला, घरी घेऊन गेलो. रासकर वहिनी शेजारी रात्री दोन वाजता आम्हाला भाजी भाकरी करून घातलेली आहे. म्हणजे आजचा काळ तो असा आहे की प्रश्न असा की त्या काळात काहीच नव्हतं. आणि त्याच्यानंतर सातवीला मी असताना बहात्तरचा मोठा दुष्काळ पडला. हा हा हाहाकार माझा. महाराष्ट्र शासनानं भारत सरकारनं दुष्काळी कामं चालू केली होती. आणि अशा ह्याच्यामध्ये की मी वडील म्हणले आता खाया प्यायलाची भ्रांत आहे, आता कुठलं तू हे करणार. आणि अशा ह्याच्यामध्ये की मी त्या काळामध्ये रोजगार हमीचं काम करून शाळा शिकलो, दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. आणि रामसारख्या छोट्याशा माणसाचं कौतुक करावं. आणि याच्यातला उद्देश जो आहे की हे म्युझियम सगळ्यांनी बघावं, यातनं प्रेरणा घ्यावी आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या पायावर राहा, निष्पाप राहा. हे म्युझियम सगळ्याला फ्री बघायला आहे, कुठलाही रुपया घेतला जाणार नाहीये. उलट आम्ही अशी संकल्पना करतोय इथं आम्ही कमी खर्चामध्ये कॅन्टीन बुवा, त्या मुलाला पाच रुपयामध्ये चहा मिळेल, दहा रुपयामध्ये जेवण मिळेल, त्यांची झोपण्याच्या सोयीची आम्ही इथं बारा रूम सुसज्ज केलेले आहेत. म्हणजे.